नमस्कार मंडळी, जय शिवराय. तुमचा होस्ट अँड दोस्त लाडका यूट्यूबर Rohit Rawool आपल्या या kokani_designer या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि आपण आता सध्या निघालो आहे अशा ठिकाणी ज्या ठिकाणी एक मंदिर आहे, जे की ते शिवकालीन आहे. त्या ठिकाणी आपण आता भेट देणार आहोत. सध्या आपण आहोत माणमध्ये. हा आहे मानचा चौक, बघू शकता. पावसाचं वातावरण आहे. त्याचबरोबर आपण आता निघालो आहे जायला. सकाळचे वाजले 7:15. पावसाचे पण वातावरण आहे, पाऊस पण पडत आहे. बघा, तुम्ही बघू शकता कसं आहे वातावरण पावसाचं. हा जो रोड जातोय तो हिंजवडीला. कसं आहे वातावरण बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर हा समोरचा जो रोड आहे तो जातोय फेज 3ला, हिंजवडी फेज 3. आणि आपल्याला आता इकडे जायचं आहे. आज तो रोड आहे तो आपल्या या मंदिराकडे जात आहे. ज्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे त्या ठिकाणी. आणि आपण चालत जात आहोत. जरा जरा पावसाचे वातावरण आहे, थोडा थोडा पाऊस पडत आहे.
आणि हेच ते मंदिर, या ठिकाणी आपण जात आहोत शिवकालीन महादेवाकडे. माण हा रोड आहे, या रोडने आपण जाणार आहोत मंदिराकडे. पूर्ण गावातून यावं लागतं या मंदिराच्या ठिकाणी. हे ते मंदिर, शिवकालीन महादेवाचे मंदिर. चला तर मग आपण या मंदिरामध्ये जाऊया. चला तर मग आतमध्ये जाऊ मंदिराच्या. हा आहे आपल्या मंदिराचा आतला परिसर. श्री गणपतीचे मंदिर मूर्ती आहे इथे. मी पण पाया पडून घेतो, तुम्ही पण पाया पडून घ्या.
हे आतून आहे मंदिर. त्याच्यानंतर आहे बाहेरचा परिसर. मस्त मंदिर आहे हे, शिवकालीन आहे, म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळातील हे मंदिर आहे. खूप मस्त आहे. बाहेरचा परिसर तर अतिशय सुंदर प्रकारचा आहे. मस्त बाहेरचा परिसर पण सुंदर आहे. त्याच्यानंतर हे मंदिर मुळशी तालुक्यामध्ये माण या गावी येतं, म्हणजेच हिंजवडीपासून 4.5 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. इथं बसल्यावर भारी वाटतं, मस्तपैकी परिसर आहे. इकडच्या साईडला ऊस लागवड केली जाते. उंच उंच झाडं, दाट घनदाट जंगल, या जंगलामध्ये हे मंदिर आहे. चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.